गॅस संपलाय आणि माणूस. अहो तुम्हाला काही कळतंय का? ओ काय गेम खेळत बसले?
काय खेळू दे ना,
गॅस संपलाय आपला, तुम्हाला ऑफिसला जायचं नाही का? तयार होऊन बसले नुसतं इथं गेम खेळत बसले.
मला गेम खेळायचं.
उठा पहिल्यांदा मी म्हणते तर. तू गॅस भरून आणा, गॅस संपलाय.
गॅस कसं काय भरून आणू मी?
उठा म्हणले ना पहिल्यांदा, गॅस भरून आणा.
बोल, काय लागत तुला?
ये बड़ी अच्छी बात कही आप.
अहो गॅस संपलाय, गॅस भरून आणा.
कसं भरून आणू?
अहो गॅस कसा भरून आणायचा असतो? उचलून न्यायची टाकी, भरून आणायचा.
उचलून तशी उचलून घेऊन जाऊ, गाडीवर घेऊन जाऊ?
गाडीवर न्यायची,
गाडीवर आडवा नेऊ का उभा नेऊ का डोक्यावर नेऊ?
डोक्यावर न्या.
डोक्यावर नेल्यावर मला गाडी चालवता येईल का?
अहो आडवा करून न्या मग, एवढं कळत नाही का?
आणि आडवा येऊन नेलं सांडायचं नाही की तू
अहो सांडत नसतं ते, काय पाणी आहे का?
परत सांडल्यावर मला बोलू नको.
तुम्ही जाता का गच्चू पण गॅस भरून आणा बरं.
पैसे दे मला गॅस भरायला, फुकट देणार एक तो गॅसवाला भरून.
फोन पे करीन मी, जा बाबा.
फोनपे मला करशील का गॅसवाल्याला?
गॅसवाल्याला करीन नाही तर तुम्हाला करीन.
गॅसवाल्याला काय फोनपे कर, मला फोनपे कर.
मूर्ख माणूस. बरं तुम्हाला करीन फोन पे, तुम्ही त्याला करा.
मग आत मग आत्ताच कर ना, तिकडे गेल्यावर काय फोनपे करती?
बरं द्या इकडे तो मोबाईल.
कर फोनपे लगेच मला. शंभर रुपये एक्स्ट्रा पण दे.
कशाला?
पेट्रोलला नाही लागणार काय? पाणी टाकू का गाडीमध्ये?
या माणसाला ऑफिसमध्ये घेतलंय काय माहिती, कोणी इंटरव्ह्यू घेतला होता कसं बोला माणसाला.
तुला जेवढं सांगितलं तेवढं कर.
हा केले फोन पे, जा आता आणा ती गॅसची टाकी भरून.
बर, जातो जातो.
ते करा ते करा. कधी येतात काय माहिती, आता किती वेळ झालाय, अजून कसं नाही आले काय माहिती. हे नशीबच फुटके बाई, काय करावं. आले का?
आलो मी. हो, गॅसची टाकी गॅसवाल्याकडे आहे.
हा गॅसची टाकी कुठे? त्याला काय ठेवली, भरून नाही दिला का?
तुम्हाला तुम्हाला फक्त भरून सांगितली होती, घरी थोडंच आणा असं म्हटली होती.
अहो मग गॅसची टाकी भरल्यावर घरी जाणावं लागते ना, का त्याच्याकडे ठेवायची असती?
मला वाटलं त्याच्याकडे ठेवायची होती सांभाळायला.
आणि मग स्वयंपाक कशावर करायचा आपण?
तू आधी सांगायचं ना मग
तुम्हाला एवढं पण कळत नाही का साधं? आणि त्याला फोन पे पण केले असेल लगेच.
फोनपे. मग तू पैसे पाठवले मग फोनपे करून टाकलं ना, तसं कसं काय गॅस भरीन तो?
जा आता ती टाकी घेऊन या.
मग आधी सांगायचं ना. आता परत शंभर रुपये दे मला, फोनपे कर शंभर रुपये.
जा.
पेट्रोल नाही लागणार का?
आले बाबा तुम्हाला शंभर रुपये, जा.
नाही, मी पायी पायी जाईन मग मी असेन, गाडीत पेट्रोल नाही. फोनपे कर.
हं, जा.
जातो.
काय आपल्याच नशिबात असा भोळा नवरा होता. गॅसची टाकी सांगितली तिथंच ठेवली, हे सांगितलं तर तिथंच ठेवलं. काय अवघड आहे संसार, डोकं आता एकदम हे झालंय. आले का?
हा हा आलो.
हा कुठे आहे टाकी?
कुठं ठेवू आता ही टाकी?
कुठे आहे टाकी?
ही काय टाकी आहे ना, कुठं ठेवायची?
यही नहीं, अभी और सुनिए.
तुझ्या डोक्यावर ठेवू का?
अहो तिथं जोडा ना आपण. गॅ गॅस कुठे आहे आपला? तिथं जोडा ना.
मग तू जोडेव आता.
तुम्हाला नाही जोडतायत?
ठीक आहे, मी जोडून येतो.
एक काम धड येत नाही माणसाला.
जो जोडला गॅस.
हा चालू झाला का?
हा, चहा कर आता.
सारखं मी बघा ते चालू झाला का नाही. हा तिकडे.
तुला कळत नाही का मग? चालू झाल्याशिवाय इकडं आलो का मी?
ये बड़ी अच्छी बात कही आप।
पटकन चहा टाक आपल्याला आता.
अहो असा कसा गॅस जोडला आणि कसा भरून आणला, तो चालूच होत नाहीये.
कसं काही चालू होत नाही? बटन चालू कर ना त्याचं, खाली रेग्युलेटर चालू कर.
ठीक आहे, झालाय चालू.
झालं का चालू?
आता मी दूध तापायला ठेवलंय.
हां,
आणि काय हूं हूं काय करता? किती पैसे घेतले गॅसवाल्याने, किती नाही, काही आहे का?
मग
केवळ भोळे राहता लोक, लुबाडतील ना तुम्हाला अशाने.
मला कसं काय लुबाडतील?
मग
आधीच सांगितलं असतं की एका टप्प्यात घेऊन आलो असतो गॅसची टाकी.
मग
मला म्हणे गॅस भरून ठेवा, भरून ठेवा म्हणल्यावर मी तिथंच ठेवून आलो ना तो.
बरं झालं मी तरी हुशार भेटले तुम्हाला, नाही तर काय झालं असतं तुमचं.
हा.
अहो तुम्ही असा कसा गॅस आणला आणि कसा जोडलाय, सगळं दूध उतू गेलंय.
हम्म. अरे त्याच्यात गॅसचा काय प्रॉब्लेम? तो प्रॉब्लेम तो बघायचं ना तिथं, गॅस कमी कर ना.
तुमच्यामुळे झालंय सगळं.
काय माझ्यामुळं झालं?
आता कसा गॅस भरून आणलाय आणि कसा जोडलाय, ते सगळं दूध उतू गेलं त्या गॅसवरून. एक काम धड जमत नाही माणसाला.
चालेल, मी जातो गॅसवाल्याला जरा बोलून येतो. असं कसं गॅस दिला भाऊ आमचा.
हा जा. काय हो, काय झालं
मला लय आणलं ते गॅसवाले.
मग? हसता कशाला?
तू तू म्हणली असं कसं गॅस दिला, ते दूध उतू जात, त्यांनी बघ माल काय करून टाकलं, भलं आणलं मला त्यांनी.
अहो तुम्हाला एवढं कळत नाही का? त्याच्याकडे भांडायला कशाला गेले मग? असंच पाहिजे तुम्हाला.
हां, तोही चुकी याच्यात.
हा <laughs> मग कशाला मारता?